36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गारज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आमदार सतीश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर मोरे यांनी विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल, शालेय साहित्य शुक्रवारी सरपंच शारदा सरोवर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच दशरथ सरोवर, ग्रामपंचायत सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष दिगंबर मोरे, विनायक घोडके, वंदना चव्हाण, अरुणा सरोवर, ग्रामसेवक कैलास गायके, शालेय समिती अध्यक्ष योगेश सूर्यवंशी, सुभाष सरोवर, RR Sarovar, Dnyaneshwar Wagh, Taterao Chavan, Santosh Sarovar, Sachin Nipane, Akshay Sarovar, Arjun Sarovar, मुख्याध्यापक संदीप चव्हाण, शिक्षक गणेश खैरनार, कस्तुरी कुलकर्णी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
सूर्यवंशी, ग्रामपंचायतच्या नवनिर्वाचित सरपंच शारदाताई सरोवर, आमचे मार्गदर्शक या गावचे उपसरपंच DS काका सरोवर तथा सुभाष आबा, आपले व्हाईस चेअरमन RR Sarovar, माजी सरपंच ज्ञानेश्वर वाघ, यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अशोक शेळके, आमचे ग्रामसेवक साहेब गायके साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, तसेच या शाळेचे सर्व शिक्षक वृंद आणि आपण सर्व गावकरी. 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना पूर्ण झाल्यानंतर आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद साहेब आणि पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान यांना सुपूर्द करून हा भारत देश कसा चालणार यासाठी 26 जानेवारी 1950 रोजी ही घटना त्यांना सुपूर्द केली. असो, आपण हा 75वा 26 जानेवारी साजरा करत असताना आपणाला सर्वांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी एक मी या ठिकाणी बोलू शकतो की हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपण बोलायला उभे केले, याच्यातच जास्त न बोलता याच्यातच खूप मोठा आनंद वाटतो. कारण आम्हाला बोलायचं म्हणल्यानंतर आधीच आम्ही मी बोलणार नाही, मी बोलणार नाही, मी बोलणार नाही इथून सुरुवात होती. आणि गारजगावच्या दोन समस्या पहिल्यापासून होत्या, एक इंग्लिशची आणि भाषणाची. याच्यातून आम्ही दोन्ही समस्या आम्हाला ग्रासलेलं होतं, परंतु आपण एका समस्यातून आम्हाला सोडवलं, त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंदास या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि यानंतर खास करून काका, आज माननीय सतीश भाऊ चव्हाण, आमदार विधानसभा पदवीधर मतदारसंघ, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्ताने आपण सुद्धा काहीतरी केलं असं मला असं वाटतं. म्हणून या ठिकाणी आपण असं जे काही विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी वह्या वाटपचा कार्यक्रम करू असं मी या ठिकाणी सर्व गुरुजन मंडळींना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम करू आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व गावकऱ्यांना ग्रामपंचायततर्फे हार्दिक शुभेच्छा.
व सतीश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीतर्फे वह्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि सर्व गावकऱ्यांना माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण निपाणे, छत्रपती संभाजीनगर, गारज.